नमस्कार मित्रांनो, सरकार दर महिन्याला लाडकी बहीण योजनेतून महिलांचे नाव कमी करत आहे. आणखी पडताळणी चालूच आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलांचे नाव कमी होते. त्यांची वेगवेगळे कारणे आहेत. कारण कोणकोणते ते आपण पाहू. पहिले कारण म्हणजे आधार कार्डचं नाव आणि बँक अकाउंटचं नाव मिसमॅच होत असेल तरी या योजनेतून नाव कमी होते त्यांचं. दुसरं कारण म्हणजे चुकीची डॉक्युमेंट अपलोड जर केली असेल किंवा अपूर्ण डॉक्युमेंट जर अपलोड केली असेल तरी या योजनेतून नाव कमी होते. तिसरं कारण म्हणजे एका कुटुंबातील विधवा आणि एक विवाहितपेक्षा जास्त जर महिला लाभ घेत असेल तर या योजनेतून नाव कमी होते. चौथं कारण म्हणजे एका कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी या योजनेतून नाव कमी होते. आणि पाचवं कारण म्हणजे कुटुंबातील कोणताही जर सदस्य सरकारी जर नोकरीला असेल, सरकारी नोकरीला जर असेल तर या योजनेतून त्यांचं नाव कमी होते. सहावं कारण म्हणजे बँकेला आधार सीडिंग नसल्यामुळे. जर ही योजना चालू राहण्यासाठी किंवा या योजनेतून आपलं नाव कमी होऊ नये त्यासाठी काय काय करावं लागेल? पहिलं म्हणजे बँक अकाउंट आणि आधार कार्डचं नाव मिसमॅच होत असेल तर नाव दुरुस्ती करून घ्या. दुसरं म्हणजे बँकेला आधार सीडिंग करून घ्या. आणि तिसरं कारण म्हणजे रेशन कार्डवर जर दोन कुटुंब एकत्र असेल तर त्यांचं राशन कार्ड वेगळं करा. आणि नवीन चौथं, नवीन अपडेट आल्यानुसार लाडकी बहीण योजनेची KYC करून घ्या.